दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. कॅलेंडरनुसार चौदा डिसेंबर रोजी दत्तजयंती साजरी केली आहे, तर स्वामी केंद्रानुसार तुम्हाला ही दत्तजयंती पंधरा डिसेंबर रोजी साजरी करायची आहे. त्या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमासुद्धा आहे. त्यामुळे तर या दिवशी तुम्हाला एक सेवा मी सांगणार आहे. ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. मार्गशीर्ष महिन्याला श्रावण महिन्याप्रमाणेच अनन्यसाधारण महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठी, दत्तजयंती व मार्गशीर्ष गुरुवार असे सणवार आहेत. अशा सणावारांनी परिपूर्ण असा महिना आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे अवतार असणारे दत्तात्रय यांची आज जयंती आहे. या दिवशी तुम्ही काळं वस्त्र परिधान करायचं नाही. आता हा उपाय तुम्ही जो करणार आहात तो इतर कोणाला सांगू नये. आता तुम्हाला या उपायासाठी कलावाचा दोरा घ्यायचा आहे. जर कलावाचा दोरा भेटला नाही तर तुम्हाला पांढरा दोरा घ्यायचा आहे व पांढरा दोरा तुम्हाला सात संख्येमध्ये घ्यायचा आहे व त्या सात दोऱ्यांचा एक दोरा बनवायचा आहे. त्याला हळदी कुंकाने लाल करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ पाण्याने पूर्ण भरलेला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला तीन फुले घ्यायची आहे. तीन फुले मग ती झेंडूची असो, गुलाबाची असो किंवा सोनचाफ्याची असोत. दत्त महाराजांना पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत, म्हणून तुम्ही पिवळी फुलं घ्यायची आहेत. तीन अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. तीन अगरबत्त्या हे ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक म्हणून घ्यायचे आहेत. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. एक तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी व तुमच्याकडे जर गंगाजल असेल किंवा गुलाबजल असेल तर त्या मग पाण्यामध्ये टाकायचा आहे व चिमूटभर हळद टाकायची आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला औदुंबराच्या झाडापाशी जायचं आहे. तुमच्या इथे जर स्वामींचा मठ असेल तिथं नक्कीच औदुंबराचं झाड असेल, तिथे जायचं आहे. औदुंबराच्या मंदिरात गेल्यानंतर पाण्याने स्वच्छ पाय धुवायचे आहेत. त्यानंतर हे सर्व सामान घेऊन तिथे जायचं. एक आसन घ्यायचं आहे. आपले पाणी घेतलं आहे ते औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे व जे नारळ घेतलेला आहे त्याला तो दोरा गुंडाळायचा आहे. नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा, त्यावर खडीसाखर ठेवायची आहे. ते तीन फुलं ठेवायची आहेत व औदुंबराच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहे. फेऱ्या मारताना द्राम दत्तात्रयाय स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर मला तुमच्या मनातली इच्छा दत्तात्रयांसमोर बोलायची आहे. तर हा उपाय तुम्ही तुमच्या कोणत्याही इच्छेसाठी करू शकता व या मनातली इच्छा सांगितल्यानंतर हा हा जो नारळ आहे तो झाडाच्या मुळाशी अर्पण करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.